शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते, शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात. खोपोली येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुनील पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पार पडलं. सुनील तटकरेंनी आपल्या भाषणातून जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेच्या हिताचे पक्षबांधणीसाठी आणि राष्ट्रवादी विचारसरणीच्या माध्यमातून लोककल्याणकारी कार्य घडावे यासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसंच सुनील पाटील खोपोली नगराध्यक्षपदासाठी इच्छुक मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहेत. त्यामुळं खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खोपोली सत्ता यावी याच दृष्टीनं प्रयत्न करताना दिसून येत आहेत. त्यामुळं सुनील पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन तटकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सुनील पाटील आपल्या पदाधिकाऱ्यांसह राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारेही उपस्थित होते. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत. तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.